नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आम्ही चाललो आहे आता ऋषिकेश कुठं तर घेऊन चाललो आहे कुठं सोडा बेड्या प्यायला. तर बघूयात कुठं नेतो सोडा प्यायला. तर मित्रांनो, आम्ही आलो आहे पिंपरीत, पिंपरीत मोरवाडी. इथे काय कुठलं कुठलं काय काय घ्यायचं काहीच कळत नाही. ऋषीच घेईल आता जे काय घेईल. आजचा स्पॉन्सर आहे ऋषिकेश. तर आला आपला ज्यूस, सगळेजण रेडी प्यायला. अनिकेत भाई, निलेश, ऋषिकेश स्पॉन्सर्ड बाय.
मेन माणूस.
खर्चा करण्यावाला मेन माणूस. अरे त्याला का तुका दिसत नाही का चांगला? तसं अंधारच दिसतोय. पिंपरी मोरवाडी ते फेमस आहे हा सोडा शॉप, ते बघू शकतो इथं. आणि नेहमी गर्दी राहते. मित्रांनो, सोडाचा रिव्ह्यू करणार आहे आपण. तर तुम्हाला कसं वाटतंय निलेश, सोडा पिऊन?
छान आहे.
छान आहे. काय चवीबद्दल?
हो, खूप चव आहे.
हा, खूप चांगलं आहे.
हो. हो.
आणि आपल्याला हे ऋषिकेश सर बनवणार आहेत आमचे.
काहीच चांगलं नाही, काय माहिती आहे का, कारण पैसे मी देतोय ना.
अच्छा, नाही आम्हाला तर चांगलं वाटतंय. चांगलं वाटतं का नाही? कारण की आम्ही फुकटचं पितो.
हां.
बरोबर का ना अनिकेत? आता अनिकेत बोलणार आहेत. अनिकेत बोला, कसं आहे चवीबद्दल काय? अनिकेत, हा अनिकेत बोला, कसं आहे सोडा? सोडाच्या बद्दल बोला जरा. सोडा पिऊन आम्ही आलो केजी देवीला असंच फिरण्यासाठी थोडाफार. आणि इथं केजी देवी मंदिर आहे, ते बघू शकता तुम्ही. लोक इथं माशा पकडायला आले, ते बघू शकता. दोन छोटे भेटलेत, तो माशा पकडायला लागलेत. दाखवलं ना माणसाने. तर हेच ठिकाण जे पहिलं आम्ही छोट्या पाण्यात इथं पोहायला यायचं, केजूबाई धरणाच्या इथं, इथं पोहायचं एवढा भागात. तर ते झाड, हे झाड दिसतं ना, त्याच्या खाली दगड होतं मोठं, इथं थांबायचं आम्ही. आणि इथं थोडंसं म्हणजे खोल होतं थोडा, तिथंच पोहायचं या ठिकाणी. इकडे जास्त खोल आहे जरासं या ठिकाणी. ते माशा पकडल्या तेवढे.
अच्छा, जिवंत राहतील. फ्रेश फ्रेश पण. तर खायला आता बॉबे घेतलेत. बॉबे खायत खात गार्डनमध्ये फिरायला जायचंय. तर छोटा पाण्यात इथं भरपूर फिरायला यायचो आम्ही. अरे हे ह्याच्यामध्ये बसण्यासाठी पैसे गोळा करायचे जास्त आहे तिकीट. तिकिटामुळं आम्हाला हे घ्यावं लागलं, कारण की ऑनलाईन चालत नाहीत, कॅश अवेलेबल असतं तिथं, फक्त कॅश. तर मित्रांनो, जेव्हा फोटो फेसबुकवरती फोटो सोडायचा जे ट्रेंड चालू होता कधी?
15ची गोष्ट आहे, 15 16.
हां, 2015-16, तेव्हा फेसबुकमध्ये जास्त फोटो सोडायचे ना, तेव्हा या ठिकाणी याच्यामुळे आम्ही नुसतं फोटो काढायला 30 रुपये 50 रुपये फोटो काढण्यासाठी. हां, एडिटिंग आता तर फोटो आपल्या फोनमध्येच होऊन जातं एडिटिंग एडिटिंग सगळं.
कशाला फॉलो होतो?
तर आम्ही आलो आणि आम्ही इथं बसलोय आणि पाऊस चालू झाला. पाऊस लय जोरात आलाय. तर आता घरी जायचं, घरी जायलाच कसं जायचं? हे बसलं तिथं असे, हा एक बसला मोबाईलमध्ये टाइमपास करत. तर पाऊस तर जोरात आलाय.
कसं पळायला लागले?
तर मित्रांनो, आता फोटोशूट चालू आहे. तर असं आमचा फोटोशूट मेन माणूस फिल्टर सांगायला लागला सगळे. जे मेन माणूस आहे आमचा फोटो काढणारा चांगला माणूस शिकवतोय आता निलेशला. तर हा चालला तिकडं, तर मस्त फोटो काढणार. मग ऋषिकेश नेणार आहे आम्हाला वडापाव खायला. हा, अरे स्पॉन्सर भाई, तू स्पॉन्सर असलं तर काही टेन्शन नाही, स्पॉन्सर असलं तर काही टेन्शन नाही भाई आपल्याला. आम्ही रिलॅक्स आहे फुल, काय नाही.
आमच्याकडे नाही पैसा बाबा.
तर इथं आलो मित्रांनो डांगे चौकमध्ये वडापाव खायला मस्त आपला. तर मित्रांनो, वडापाव खायला गेलतो डांगे चौकला, वडापाव खाल्लं. आता परत आलो, जाताना पाऊस पडायला लागलं, तर पावसामुळं थांबलो. आता भरपूर पाऊस चालू आहे अजून. आता हे चालत बोलत इथं, तर पावसामुळं थांबलं आहे. तर आजचा व्लॉग इथं संपवतो. भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये.